पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात ज्या योजना राबवल्या त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. ज्या लाभार्थ्यांना अजूनही शासनाच्या योजनांचा लाभ मिळालेला नाही अशा लाभार्थ्यांसाठी आम्ही विशेष मोहीम राबवली असून वाड्या वस्त्यांवरील माणूस सुजलाम सुफलाम करण्यासाठी मोदी सरकारचा प्रयत्न सुरू असल्याचं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील ठिकपूर्ली इथं भाजपाच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील ठिकपूर्ली इथं खासदार dhananjay mahadik यांच्या नियोजनातून लाभार्थी संवाद मेळावा घेण्यात आला. बांधकाम कामगारांना मिळणारा लाभ, 65 वर्षावरील नागरिकांना शासनाकडून मिळणारी पेन्शन, नागरिकांना ST महामंडळाकडून दिली जाणारी सवलत, मोफत गॅस सिलेंडर वाटप, नमो योजनेअंतर्गत शेतकरी सन्मान योजना, केंद्राची प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, घरकुल योजना, शाहू घरकुल दुरुस्ती योजना, रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना विहिरीसाठी लाभार्थी योजना, शेतीसाठी सोलर पंप, आयुष्मान भारत यासह PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत अनुदान पोचलं की नाही याची चौकशी खासदार mahadik यांनी केली. खासदार mahadik यांनी थेट ग्रामस्थांशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचं रुपडं बदललंय. सामान्य माणसाचा सर्वांगीण विकास केलाय. भारतातील कोट्यवधी नागरिकांना सिमेंट कॉन्क्रीटची पक्की घरं बांधून दिली आहेत. त्याचबरोबर अनेक कल्याणकारी योजना गरजू माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. शासकीय योजनांबाबत कुणाला अडचणी असतील तर त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार गावोगावी जाऊन नागरिकांच्या अडचणी जाणून घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान mahadik कुटुंबानं सामान्य माणसांना मोठं करण्याचं काम केलंय. याचबरोबर शासनाच्या अनेक कल्याणकारी योजना त्यांनी सामान्य माणसापर्यंत पोहोचवल्या असून त्यांचं काम कौतुकास्पद असल्याचं सरपंच प्रल्हाद पाटील, माजी सरपंच चंद्रकांत संगपाळ यांनी सांगितलं. दरम्यान ठिकपुर्ली गावातील काविळीच्या साथीदरम्यान 24 तास आरोग्य सेवा देणाऱ्या आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार खासदार mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य लहुजी जरग, विजय mahadik, सुनील चौगुले, MD Nikam, Vishwas Patil, उपसरपंच सुनीता म्हाळुंगेकर, ग्रामसेवक NS Patil, Suresh Bhoi, Dattatray Patil, Gautam Kamble, Ranjit Patil, Vishal Killedar यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.